सोन्याचा कप चांदीची बशी, सोन्याचा कप चांदीची बशी, राजवीरची मयुरी चांगली, बाकी सगळ्या म्हशी.
भा भाजीत भाजी मेथीची आणि अ, अबोल प्रीतीची अजब कहाणीच्या निमित्ताने मयुरी झाली राजवीरची.
नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. माझ्या मागे लग्नाचं वातावरण दिसतंय, लग्नाचा मंडप दिसतोय आणि आम्ही एका लग्नात आलोय आणि ते लग्न आहे राजवीर आणि मयुरीचं. सोनी मराठीवर सध्या लगीन सराई सुरू आहे आणि जोरदार लग्नाची धामधूम सुरू आहे राजवीर मयुरीच्या. आणि मला असं वाटतंय मनोरंजन विश्वातल्या इतिहासात पहिल्यांदाच असं घ लग्न घडतंय जे एका बॉडीगार्डचं लग्न आहे आणि अ, एक पेढी चालवणारा, ज्वेलर शॉप असणारा, ज्वेलर्स असणारा आमचा नवरा आहे. तर भेटूया राजवीर आणि मयुरीला. दोघांचंही लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you so much. पण मयुरी कुठे आहे?
Thank you so much. हां, मयुरी कुठे आहे?
हां, आता
म्हणजे मीच मयुरी आहे, पण आत्ता मी बॉडीगार्ड आहे.
पण मला असं वाटतं की असा पहिल्यांदाच प्रयोग होतोय की अ, आधी तुझा बॉडीगार्ड आणि लग्न, आता लव्ह स्टोरी आणि आता ते लग्नापर्यंत कशी एन्जॉय केली केमिस्ट्री दोघांनी?
मुळात मला अपेक्षा ही होती जेव्हा मालिका सुरू होत होती की आता बॉडीगार्ड असणार आहे आणि नेमकी एक मुलगी बॉडीगार्ड बनून येणार आहे, तर मला असा एक हट्टाकट्टा धष्टपुष्ट अशी व्यक्ती अपेक्षित होती आणि अ, कट्टू मयुरी, एक टिमिड सोजीवळ अशी मुलगी त्यांनी कास्ट केली. म्हटलं हे कसं? Then स्टोरीबद्दल कळलं की ॲक्च्युली सावत्र आई आणि सावत्र भाऊ मिळून मला कुठल्या तरी अपघातात हा गेला किंवा कोणीतरी मारलं हा विचार सहज अ, खरा वाटावा म्हणून ते एक लेचापेचा बॉडीगार्ड शोधत असतात की ज्या जो वाटणारही नाही बॉडीगार्ड. नेमकी हिच्यावर परिस्थिती अशी असते मयुरीवर तिच्या घरची की ज्यासाठी ती त्यांच्या घरचे पूर्वापार बॉडीगार्ड म्हणून काम करत आलेले असतात, म्हणून ती येते अ, तिथे इंटरव्ह्यू द्यायला, ऑडिशन द्यायला म्हणणार होतो, <laughs> इंटरव्ह्यू द्यायला आणि अ, ते म्हणतात हां ठीक आहे ठीक आहे याला करून टाक. आणि मी म्हणतो मला खरं तर गरज नाही आहे बॉडीगार्डची, कशाला हवा, अच्छा ठीक आहे कोण निवडला, ओके फाईन ठीक आहे. आणि अशानुसार तो येतो. आता जेव्हा मला कळतं की अरे हा बॉडीगार्ड आहे, काय माझं तुम्ही काम अजून अ, वाढवताय, नको कशाला म्हणता म्हणता मी मला तिचं तिचं सत्य कळतं, तिचं बॅकग्राऊंड कळतं, तिची सिच्युएशन काय, कशामुळे ती आली आणि तिच्या काही आणि तिला भारतामध्ये आ- येता क्षणी याने पाहिलेलं असतं मयुरीला आणि त्याला कळतं ही तीच व्यक्ती आणि तो हळूहळू प्रेमात पडू लागतो. अशा खूप गमती जमती अप अँड डाऊन होत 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 फायनली राजवीर मयुरी एकत्र येत आहेत आणि ह्या लग्नातही खूप किस्से घडतायत, ग- गमती जमती घडतायत. सो सोनी मराठीने हा जो काही घाट घातलाय तो आता तीनशे साडेतीनशे भाग आम्ही पूर्ण करत अ, पूर्णत्वाकडे जातोय आणि अजून I am sure चारशे पाचशे एपिसोड्स होतील. बट आम्ही वी आर रिअली हॅपी की एक वर्षानंतर फायनली आमचं लग्न होत आहे.
कसं एन्जॉय करते बॉडीगार्ड? आणि आता तू बॉडीगार्डच्या वेशात आहेत, पण आता तू लग्नासाठी नटणार आहेस, सजणार आहेस.
हो. हो.
मी तर खूप एन्जॉय करते. म्हणजे माझं रील लाईफ आणि रिअल लाईफ दोन्हीमधलं हे पहिलं लग्न आहे. सो मी मी जेव्हापासून फंक्शन सुरू झाले आहेत, मेहंदी, संगीत आणि हळद वगैरे, मी खूप एन्जॉय करते. म्हणजे इवन आम्ही सकाळपासून खूप शूट करतोय, अगदी सकाळची शिफ्ट लागते, लेट होतोय रात्री जायला, पण असं कुठेच असं वाटत नाही की आता कंटाळा आलाय, नको, हे असं अजिबात वाटत नाही आहे. तेवढीच एंडपर्यंत पण ती एनर्जी कॅरी केली. त्यात माझे लुक्स चेंज आहेत, म्हणजे एका दिवसात माझा अ, वेगळा लुक आहे, एका एकदा संगीतचा लुक होतो, एकदा हळदीचा लुक झाला, म्हणजे शूट वाईज. पण ह्या सगळ्यामध्ये दमायला होतंय बॉडीने, पण मी एन्जॉय करते हे सगळं. आणि फायनली एक वर्षानंतर जे प्रेक्षकांना जे हवं होतं, राजवीर आणि मयुरीचं लग्न, ते फायनली एक वर्षानंतर आता घडतंय, ते होतंय. त्यामुळे I am sure प्रेक्षकसुद्धा आणि इवन कमेंट्स पण पाहिलं आता आम्ही, अ, साखरपुड्याचं जे आहे आणि हळदीचं, त्याचे प्रोमो आउट झालाय. सो प्रेक्षकांमध्ये खूपच उत्साह आहे आता आमच्या लग्नाला घेऊन. आणि अ, ही अबोल प्रीतीची एक अजब कहाणी आहे. सो अजब कहाणी असल्यामुळे लग्नसुद्धा आमचं थोडंसं अजबच असणार आहे. लग्न खूप छान पद्धतीने पार पडणार आहे, पण पण त्यामध्ये अशी एक काहीतरी गोष्ट घडणार आहे, काहीतरी एक मोठा ट्विस्ट असणार आहे, जो तुम्ही सगळे नक्की एन्जॉय कराल.
अगदी. अ, अजिंक्य खूप सुंदर दिसतोयस पहिल्यांदा आणि नवरदेवाच्या वेशात आहेस, खूप छान कपडे, शेला फेटा वगैरे. कसं एन्जॉय करतोय हे कपडे, हा पोशाख, हे दागिने?
खूप दिवसांनी शेला आला असं मला वाटलं, तर माझ्या पहिल्या मालिकेची आठवण झाली मला. अ, तर म्हणून शेला मी अगदी सराईतपणे मला म्हणजे त्यांचे पाय धुण्याचा एक अ, छोटासा प्रोग्राम होता की ज्याच्यामध्ये ॲक्च्युली नवरदेवाचे पाय धुत असतात सासू सासरे, जी प्रथा का आहे असं मला वाटलं. आणि त्यात ट्विस्ट असा आला की तो स्वतः त्यांची सेवा करायची म्हणून त्यांचे पाय धुतो आणि त्यांना खूप असं ओशाळल्यासारखं होतं. ते सगळं मी सराईतपणे करत होतो, कारण माझी जवळजवळ ट्रेनिंग झाली आहे ह्या गोष्टीची, हे सगळं असं भरजरी अं, घालून you know वावरण्याची. तर खूप मजा येते. आणि राजवीरची स्वतःची आपली एक जर्नी राहिली आहे आणि त्याच्यात तो असा ज्यानुसार प्रेमात पडला आणि फायनली लग्न घडतंय, तर मला त्याच्यासाठी खूप बरं वाटतंय, माझ्या ऑनस्क्रीन सेल्फसाठी. शिवाय ऑनस्क्रीन माझं चौथं लग्न आहे, तर अ, त्याची एक
मी अ, मी मी आता तुला तेच विचारणार होतो की अ, शेला सावरायला तू जसा सराईत झालाय, जसं लग्नासाठी झालाय, तुझं हे चौथं लग्न आहे, तो अनुभव कसा? म्हणजे इथे तू सगळ्यांना शिकवतोस का की बाबा हे असं करायचं, ते तसं करायचं, हे मला माहिती आहे वगैरे?
हे सवयीचं झालंय असं म्हणणं खूप अ, धोक्याचं असेल आणि खूप चुकीचं असेल. अ, पण येस, ऑन स्क्रीन चौथं लग्न आहे, पण मयुरीसोबत पहिलं आहे ऑन स्क्रीन लग्न. आणि अ, घरच्यांना मी तेच म्हणत होतो की चला, तुम्हाला इन केस जर हौस असेल खूप माझं लग्न व्हावं कधी होतंय असं बघून, तर अ, मी त्याची हौस करून घेतोय आणि पुढे जबाबदारीही नाही, कारण फक्त नाटक आहे हे. तर अ, अशी मजा येते आणि I am very happy, very excited, मजा येते.
अ, मयुरी, आता अ, जसं आम्ही दोघांनाही बघतोय, तो नवरदेवाच्या वेशात आहे, तू बॉडीगार्डच्या वेशात आहे. नेमकं हे काय गणित आहे? म्हणजे तू आम्हाला कधी नवरीच्या वेशात दिसणार आहे, कधी लग्न होणार आहे? सगळ्या प्रेक्षकांची उत्सुकता अशी ताणून अ, ताणली गेली आहे.
अ, हां, मयुरीच्या वेशामध्ये पण मी येणार आहे, पण आत्ता माझा बॉडीगार्डचा सीन चालू आहे. आता जिथे राजवीर आहे तिथे बॉडीगार्ड हा आलाच पाहिजे. त्यामुळे जरीही हे लग्न मयुरी आणि राजवीरमध्ये होतंय, जरीही मयुरी तिथे नवरी आहे, तरी पण कुठे ना कुठे तिचं कर्तव्य निभावण्यासाठी मयुरी बॉडीगार्ड बनून या लग्नामध्ये येते. आता ती काय येते, तिचं कुठलं कर्तव्य असं ती निभावतीये, बजावतीये, हे सगळ्यांना कळेल फायनल एपिसोडमध्येच. कारण मी मगाशी जे म्हटलं तो मोठा ट्विस्ट तो या लग्नामध्ये घडणार आहे आणि त्यासाठी मयुरीला भाऊसाहेब बनावं लागलं आहे राजवीरच्या रक्षणासाठी.
अर्थात, पण लग्न म्हटलं की हळद आलं, संगीत आलं, वेगवेगळे समारंभ आले, ते कसं एन्जॉय करताय, त्यात काय गमती जमती होत आहेत का किंवा क- काय किस्से घडतायत का जे तुम्हाला आवर्जून सांगावेसे वाटतील?
सी, अजय मयेकरांचा शो आहे, म्हणजे आमचे दिग्दर्शक प्रोड्युसर जे आहेत त्यांचा शो आहे म्हटलं की ग्रँजर आलंच. सो त्यामध्ये आमचे खूप डान्स सिक्वेन्स झालेत, याच्या आधीही खूप सारे रोमॅन्टिक ड्रीम सिक्वेन्स झालेत.
हम्म.
आता ॲक्च्युअल संगीतमध्ये आम्ही सगळ्यांनी छोटे छोटे परफॉर्मन्सेस दिलेत, अं, म्हणजे मुलीच्या साईडच्यांचा, इतर इतर मालिकांमधले इंटिग्रेशन पण झालेत.
हम्म.
सो असा एक कलेक्टिव्ह एक्सपिरियन्स आम्हाला खरोखर लग्न घर आहे की काय असं वाटलं. शिवाय आमचे भटजी थांबायलाच तयार नाहीत, म्हणजे खरे मंत्र म्हणतायत, सलग मंत्र म्हणतायत. माझं असं सीन तर कट व्हायला नको, मी त्यांना इशारा करतोय की आता थांबा, आता थांबवा. सा एक फेरा, दोन फेरा, तीन, चार, पाच, सहा, शेवटी सातव्या फेऱ्याला आमचे जे असे हात धरले होते तो मी हळूच सोडला. ती हसली पण चालू सीन मध्ये रडता रडता मी तो हात सोडला. ती म्हणते अरे मला सांगायचं तर असतं तू हात सोडणार आहे. म्हटलं अगं तुझ्या हात सोडण्याच्या नादात खरं लग्न होईल त्याचं काय. हसलो. सो अशी मजा जरा चालू आहे आमची.
हो, मजा तर खूप चालू आहे. अ, म्हणजे अगदी छोट्या छोट्या पहिल्या सीनपासूनच, संगीतपासून. एकतर संगीतमध्ये ही मजा की अ, आम्हाला खूप सुंदर पद्धतीने कॉस्ट्युम अरेंज केले गेले, ज्वेलरी अरेंज केली गे अरेंज केली गेली आहे. पण अ, संगीतमध्ये असं मजा आली की आम्ही दोघांनी डान्स प्रॅक्टिस आमची एकत्र झाली नव्हती, एकत्र नव्हती झाली.
केलीच नव्हती.
म्हणजे मी माझी माझी वेगळी, त्यातही सीन्स असे होते कंटिन्यू की धड स्वतः प्रॅक्टिसलाही प्रॉपर वेळ नव्हता. आणि आम्ही अचानक स्टेजवर गेलो, तिथेच हा आपण असं करायचं, तसं करायचं, तसं करायचं, झालं. असा तो डान्स झाला आणि झाल्यावर झालं, अरे झाला <laughs> Literally.
दोन टेक आणि tata bye bye.
म्हणजे आम्हाला त्याचं टेन्शन होतं खूप, मला तर खूप टेन्शन होतं कारण का मला काही लक्षात नव्हत्या स्टेप्स, आणि पण झालं. आणि अजय सर आहेत, सो ऑब्व्हियसली अजय सरांनी तो आमच्याकडून छान पद्धतीने करवून घेतला. म्हणजे मला कळलंही नाही की अरे टेक झाला आणि डान्सही झाला.
पण अ, तू कुठेतरी धडपडली असंही आम्हाला या सेटवरती कळलंय. कुठे धडपडली आणि कशी धडपडली?
म्हणजे रीलमध्ये, रील लाईफमध्ये की रिअल लाईफमध्ये?
Reel real real
कारण मी दोन्हीकडे धडपडली आहे.
तू धडपडलीस हे कळलं, तर तू सांगायचं तू कुठे धडपडलीस?
<laughs> अ, एक तर तुम्हाला संगीतच्या एपिसोडमध्ये बघायला मिळेल ऑन स्क्रीन की मी कशी धडपडली आहे, त्याच्या मागे कोण होतं, का होतं, याचा सगळ्याचं तुम्हाला प-, अ, प्-, प्रेक्षकांना कळेल एपिसोडमध्ये. आणि कालच मी इथे हॉलमध्ये जस्ट छान रेडी झाले, नवरी प्रॉपर रेडी झाली आणि मी सरांना दाखवायला गेले होते आमच्या की सर बघा तुम्हाला कसं. आणि त्यांना दाखवता क्षणी मी रिटर्न आले आणि येता येता मी पडले हॉलमध्ये.
अगदी जाता जाता ते म्हणजे लग्न आहे आणि लग्न, मराठी लग्न, महाराष्ट्रातलं लग्न उखाण्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आणि कदाचित तुम्ही तयार केले नसतील तर आत्ता करा लोकमत फिल्मीसाठी, पण मला दोघांकडनं एक एक खास उखाणे हवेत.
हे बघ,
तुला चार लग्नांचा अनुभव आहे, रील मधल्या का होईना, पण तुला उखाणे पाठ हवेत.
नाही नाही नाही, पाठ असं नाही, मी लहानपणी ऐकलेला एक उखाणा अ, जो समहाव लक्षात राहिलाय, तो असा की अ, सोन्याचा कप चांदीची बशी, सोन्याचा कप चांदीची बशी, राजवीरची मयुरी चांगली, बाकी सगळ्या म्हशी.
क्या बात आहे, क्या बात आहे, एकदम सुपर के ऊपर दर्जा तू ठेवलास. आता मयुरी, तुझी जबाबदारी आणखी वाढली आहे.
पण मा- अं, म्हणजे असं काही पाठ वगैरे केलेलाच नाहीये मी.
ऐकण्यातला तर तुझ्या असणारच, कारण की त्याला जर इतका अनुभव आहे तर तुला असलाच पाहिजे.
<laughs> नाही, मी म्हटलं ना माझं पहिलंच लग्न आहे रील मधलं.
हा, पण अ, आता मुली आजूबाजूला मै- मैत्रिणी वगैरे उखाणे घेतच असतात की.
हम्म, अ, अ, भा- भाजीत भाजी मेथीची आणि अ, अबोल प्रीतीची अजब कहाणीच्या निमित्ताने मयुरी झाली राजवीरची.
हे भगवान.
Oh my God, oh my God, solid.
O, म्हणजे तू अ, ते असं
मी आताच काहीतरी बोलली आहे, यमक जुळलं जुळलं I guess.
हा
अशीच जुळवाजुळव करत आम्ही तीनशे
हा म्हणजे तू ते हा तिने जुळवून आणलंय ते छान. म्हणजे भाजीत भाजी मेथीची हा पुरुषांसाठीचा उखाणा तिने ट्विस्ट आणून तो म- ती- तू तिचा स्वतःचा करून घेतला.
अच्छा, पुरुषांसाठीच असतो का? Sorry, I don't I
हा मग
हीच अशीच जुळवाजुळव करत आम्ही तीनशे भाग, साडेतीनशे भाग पूर्ण केले आणि पुढेही करत राहू.
don't have any idea. आणि आमच्या अबोल प्रीतीची अजब कहाणी बहरली आहे आणि ते अजून बहरणार आहे.
Yes,
अगदी अगदी अगदी. हे लग्न असं थाटामाटात पार पडू दे आणि अ, तुमच्या सिरियलसाठी आणि भावी वाटचालीसाठी लोकमत फिल्मीकडून खूप खूप शुभेच्छा.
thank you so much. Thank you.